आता सन
सर्व देशातील शेतकरी बांधवांना राष्ट्रीय शेतकरी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि आज शुभेच्छा देताना एक दुःख पण होत आहे की ज्या शेतकऱ्याला राष्ट्रीय शेतकरी दिवस म्हणून शुभेच्छा देत आहे, त्या शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत वेदनादायी आहे. आता मी सध्या आहो शेतामध्ये. बघा की ही मिरची आहे आणि या मिरचीचं किती अतोनात नुकसान या वन्य प्राण्यांनी केलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि शेतकऱ्यांना एकीकडे बळीराजा म्हणून संबोधले जाते. बघा, हे वन्य प्राण्यांमुळे झालेलं रोही असेल, डुक्कर असेल जंगली, त्यानंतर माकडं असेल, यांनी किती सुंदर नुकसान केलेलं आहे बघा, आपण बघा. आणि जे वन्यजीव संरक्षण संस्था आहे, ज्यांचं खूप प्रेम ह्या वन्यजीवांवर असतं, त्यांनीही याकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे की शेतकरी काबाड कष्ट करून आपल्या शेतात उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करतो, आर्थिक परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न करतो, परंतु हे वन्यजीव त्याची आर्थिक परिस्थिती सुधरू देण्यास काही तयार नाही. आणि सरकारसुद्धा आता शेतकऱ्यांच्या वतीनं नुकतंच आता हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि नागपुरात सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे सत्तेचा गुलकंद चाखण्याचा प्रयत्न हे आमदार लोक करत आहे, यांचेही डोळे उघडले पाहिजे असं मला वाटते. कारण केवळ शेतकऱ्यांच्या हिताच्या विधिमंडळात घोषणाबाजी करून आणि नाटकं करून शेतकऱ्यांना काही न्याय देता येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्यासाठी आव आणणाऱ्या त्या आमदाराचा मी निषेध करतो की जे केवळ शेतकऱ्यांच्या नावावर सत्तेचा गुलकंद चाखण्याचा प्रयत्न करतात, त्यांचाही मी निषेध करतो. आणि माझी शासनाला विनंती आहे की शेतकऱ्याला बळीराजा म्हणू नये, कारण शेतकऱ्याचा केवळ बळी घेतल्या चाललेला आहे. आणि हे सुतोवाच जे आहे नावाचं बळीराजा, बळीराजा म्हणून शेतकऱ्याला अजिबात संबोधू नये, अशी माझी सुद्धा कळवळीची या सरकारला विनंती आहे.